नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला ज्वारीपासून लाह्या दाखवणार आहे करून. तर नागपंचमी जवळ येते आता, तर त्याच्यामुळे मी एक कप ज्वारी घेणार आहे. हे बघा, ही ज्वारी घेतलेली मी, एकदम मोठी मोठी ज्वारी आहे बघा, ही घरचीच ज्वारी आहे. तर त्याच्यामध्ये उकळतं पाणी घालायचं. हे मी उकळ केटलमध्ये पाणी करून घेतलेलं आहे उकळून. तर दहा मिनटं असंच ठेवायचं, जरासं मिक्स करून घ्यायचं आणि दहा दहा मिनिट असं गरम पाण्यामध्ये ठेवून द्यायचं, झाकण ठेवायचं आणि दहा मिनिटानंतर काढून टाकायचं पाणी. बघा मंडळी, दहा मिनटं झालेलं आहे. जास्त दहा मिनिटापेक्षा जास्त ठेवायची नाही आपण ज्वारी याच्यात. आता मी चाळणीत काढून घेणार आहे पूर्ण. मंडळी, मी सगळी काढून घेतलेली चाळणीमध्ये. आता एका कॉटनच्या कपड्यावर अशी चार पाच तास फॅनखाली सुकवायची, उन्हामध्ये नाही सुकवायची. तर आता मी कपड्यावर टाकून घेते आणि हे अशीच फॅनखाली आपल्याला सुकवायची किंवा अशी कॉटनच्या कपड्यावर ठेवली ना तरी पण सुकते, सकाळपर्यंत सुकून जाईल. तर हे आपल्याला तीन चार तास आधीच करून घ्यायचं आहे ज्वारीचं, म्हणजे चांगल्या लाह्या फुलतात मस्त. आणि ह्याच्यावर असा कपडा झाकून ठेवायचा, हे रात्रभर आपल्याला असंच ठेवायचं आहे. आता
मंडळी, चार पाच तास झालेले आहेत ज्वारीला. मी उकळ उकळत्या पाण्यात टाकलेलं होतं ना, तर एवढी छान झालेली आहे ना मस्त, अगदी मोठी मोठी ज्वारी आहे. तर आता लाह्या बघणार आहे आपण कशा करायच्या. तर या नागपंचमीला घरच्या घरीच भरपूर लाह्या होतात आणि ज्वारीच्या लाह्या नागपंचमीला लागतातच, त्याच्यामुळं घरीच बनवा या सोप्या पद्धतीने अगदी. तर चला बघूया आपण कशी करायच्या लाह्या. मंडळी, मी इथं कढई ठेवलेली, जरा जाड घ्यायची, मोठी कढई घ्यायची आणि तापून द्यायची, चांगली गरम होऊ द्यायची. आता मी दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने करायचे. तापली आहे चांगली आता. आता थोडंसं ज्वारी घालायची आपण याच्यात आणि कपड्याने सारखं त्याला, कपड्याने किंवा उलातण्याने, उलातण्याने हलवलं तरी चालेल किंवा कपड्याने, तुम्ही कशाने हलवू शकता. हे बघा, गॅस मीडियम ठेवायचा आणि झाकण ठेवायचं त्याच्यावर. आता बघा, झाकण ठेवायचं, तडतड तडतड वाजायला लागले, लाह्या फुटायला लागल्या मस्त. तर वरती झाकण ठेवायचं त्याला. मध्ये मध्ये मिक्स करायचं जरासं. हे बघा कशा फुटतायत लाह्या, मस्त होतात एकदम.
कशा मस्त फुटतायत बघा. मंडळी, मी दुसरी पद्धत दाखवते तुम्हाला. मीठ घालायचं जरासं, कारण आपण शेंगदाणे चणे वगैरे भाजतो ना त्याप्रमाणे पण ते ते पण छान होतात लाह्या. थोडंसं मीठ भाजून घ्यायचं, कढई गरमच आहे. थोडंसं मीठ भाजलं की त्याच्यामध्ये लाह्या टाकायच्या. एक थोड्या थोड्याच घ्यायचे लाह्या, अगदी थोड्या थोड्या घ्यायच्या. आता आपण याच्यामध्ये मिठामध्ये मिक्स करून घेऊया. खूप छान होतात लाह्या आणि डायबिटीजच्या लोकांसाठी पण हे खायला पण चांगले असतात. नेहमीच केल्या ना तर ज्वारीच्या लाह्या खूप चांगल्या असतात. हे बघा, लगेच झाकण ठेवायचं पण, नाही तर उडतात सगळ्या बाहेर येतात, तर झाकण ठेवायचं. मस्त फुटतायत बघा. तर ही पण पद्धत चांगली आहे, मीठ घालून मस्त होतात. झाकण ठेवणं खूप गरजेचं आहे, पण असंच नुसत्या नाही करायच्या, कारण झाकण ठेवलं तरच ते छान निघतात मस्त, नाही तर सगळे उडून जातात बाहेर. त्याच्यामुळे झाकण ठेवायचंच. मंडळी, काढून घ्यायचे आता. अशा झाऱ्याने वगैरेच काढायच्या, म्हणजे खाली मीठ पडतं. मस्त फुललेले आहेत बघा. तर या पद्धतीनेच मी सगळ्या करून घेते. आणि थोडीशी ज्वारी राहते खाली तर ते काढून टाकायचे नंतर, पूर्ण फुटत नाही आहेत, थोडीशी मध्ये मध्ये फुटलेली ज्वारी असते. एक दोन मिनटं आपण मिक्स करायचं चांगलं मिठाबरोबर, गरम झाली पाहिजे ज्वारी, आणि मग झाकण ठेवायचं. हे बघा, आता गरम झालेली ज्वारी पॉपकॉर्न सारखे असे मस्त उडतायत बघा. तर याच पद्धतीने मी सगळे करून घेते. बघा मस्त फुलतायत एकदम. झाकण नाही ठेवलं तर सगळं बाहेर येणार, त्याच्यामुळे झाकण ठेवायचंच. आता काढून घ्यायच्या मस्त.
हे बघा मंडळी, किती छान मस्त एकदम पांढरे शुभ्र झालेले आहेत. खूप भारी होतात. तर या पद्धतीने नक्की तुम्ही करून बघा मंडळी, साध्या पद्धतीने एकदम. आणि हे नागपंचमीला करतातच लाह्या. माझी अक्का नेहमी करायची, मी बघत आलेली, तर म्हटलं तुमच्याशी शेअर करावं. तर खूप छान होतात लाह्या. एक वाटी ज्वारीपासून ना भरपूर साऱ्या लाह्या होतात. तर नागपंचमीलाच नाही तर तुम्ही असे पण करायला करून खाऊ शकता तुम्ही. ज्वारीच्या लाह्या खूप चांगल्या असतात, तर नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.